केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अधिसूचनेत सगेसोयरे शब्दांची अंमलबजावणी करावी त्यासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशावरून शनिवारी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत रस्ता रोको आंदोलन पुकारले होते. या हाकेला प्रतिसाद देत पौळाचीवाडीच्या सकल मराठा समाज बांधवांनी गेवराई चकलांबा महामार्गावर रस्ता रोको केला. यावेळी शरद जाधव, बाबाराजे शेडगे, सिद्धेश्वर पौळ, आकाश मुळे, नारायण धुमाळ, हनुमान पुजारी, नवनाथ मैंद, रमेश जाधव, लक्ष्मण कोलते, योगेश घाडगे, राजेंद्र वाळेकर, ब्रम्हदेव पौळ, गणेशराव पीकवणे, अशोक मैंद, बाळु साळुंके, मछींद्रनाथ पौळ, आनील पौळ, अशोक वीर, अमोल फलके, खळेगावकर, भिमा जाधव, दादासाहेब दरेकर, बाळु मुंजे, दत्ता पीकवणे, वामनराव मैंद, सुनील जाधव, उमाजी पौळ, घाडगे, ॲड.अर्जून पौळ, भागवत राव धुमाळ यांच्यासह असंख्य सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले होते. आमचे प्रतिनिधी असलम कादरींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
एक मराठा,
लाख मराठा,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जय जिजाऊ. एक मराठा.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज जरांगे पाटील तुम आगे, तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.